जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या JANATA परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. भारतामध्ये महिला व बालकल्याणासाठी अंगणवाडी ही योजना अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आली आहे. महाराष्ट्र राज्यातही एकात्मिक बालविकास सेवा योजना ICDS अंतर्गत हजारो अंगणवाड्या कार्यरत आहेत. या केंद्रांमध्ये सेविका आणि मदतनीस हे दोन प्रमुख घटक काम पाहतात. सेविका बालकांचे पोषण, शिक्षण आणि आरोग्याची जबाबदारी पार पाडते, तर मदतनीस स्वच्छता, जेवणाची व्यवस्था आणि बालकांची काळजी घेण्याचे काम करते. 2025 मध्ये महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन या दोघांनीही अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजात व सुविधांमध्ये काही महत्त्वाचे बदल केले आहेत. खाली त्याचे सविस्तर विवेचन दिले आहे. सेविका मदतनीस यांच्या सेवानिवृत्ती वयोमर्यादेत बदल. 2025 मध्ये मुंबई महापालिकेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. अंगणवाडी शिक्षिका व मदतनीस यांची सेवानिवृत्ती वयोमर्यादा 58 वर्षांवरून 60 वर्षांपर्यंत वाढवण्यात आली. या निर्णयामुळे हजारो कर्मचाऱ्यांना 2 वर्षांची अतिरिक्त सेवा करण्याची संधी मिळाली आहे. हा निर्णय महिला व बालविकास विभागाच्या शिफारसीवर आधारित असून अनुभवी सेविकांचा लाभ बालविकास कार्यक्रमांना जास्त काळ मिळावा या उद्देशाने गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत आहे.
मानधन आणि प्रोत्साहन भत्ता वाढविण्याबाबतची हालचाल आंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पगारवाढीचा मुद्दा घेतला गेला आहे. मात्र ही वाढ अद्याप सर्व जिल्ह्यांमध्ये लागू झालेली नाही.
2025च्या अखेरीस महाराष्ट्र शासनाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत.
काही ठिकाणी प्रस्ताव प्रक्रियेत आहे.
मानधन ऑनरेरियम वाढविण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठविण्यात आला आहे. प्रोत्साहन भत्ता, इन्सेंटिव्ह बोनस. काही जिल्ह्यांमध्ये, विशेषतः ग्रामीण भागात, सेविकांना दरमहिना 2000 रुपये प्रोत्साहन देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. नवीन बजेट मंजुरी. डिसेंबर 2025 साठी महिला व बालविकास विभागाने निधी मंजूर केल्याचे वृत्त आहे. याशिवाय अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य विमा योजना आणि निवृत्ती लाभांचा विचार चालू आहे. ही पावले सेविकांच्या आर्थिक स्थैर्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. मात्र प्रत्यक्ष रक्कम लागू होण्यास अद्याप वेळ लागू शकतो. नवीन भरती आणि केंद्रवाढ योजना. 2025 मध्ये महाराष्ट्र तसेच इतर राज्यांमध्ये अंगणवाडी केंद्रांची संख्या वाढविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे नवीन भरती होण्याची शक्यता वाढली आहे. सध्या उपलब्ध माहितीनुसार पात्रता: 10वी किंवा 12वी उत्तीर्ण महिला. अर्ज प्रक्रिया: ऑनलाईन अर्ज, स्थानिक निवासी प्रमाणपत्र आवश्यक. निवड प्रक्रिया: मेरिट यादी आणि कागदपत्र पडताळणीवर आधारित. काही जिल्ह्यांमध्ये प्रशिक्षण, ओरिएंटेशन कोर्स अनिवार्य करण्यात येत आहे. राज्यभरात सुमारे 75,000पेक्षा जास्त अंगणवाडी केंद्रे असून अजूनही शहरी आणि दुर्गम भागात 10,000 केंद्रांची गरज आहे. त्यामुळे येत्या वर्षात मोठ्या प्रमाणावर भरतीची शक्यता आहे. कामकाजात डिजिटल बदल आणि प्रशिक्षण. केंद्र सरकारने पोषण ट्रॅकर ॲप आणि इतर डिजिटल साधनांद्वारे सेविकांच्या कामाची पारदर्शकता वाढविण्याचा प्रयत्न केला आहे. 2025 मध्ये महाराष्ट्रातील जवळपास 95% अंगणवाड्या या ॲपशी जोडल्या गेल्या आहेत.
बालकांचे वजन, आरोग्य तपासणी नोंदी डिजिटल पद्धतीने ठेवता येतात. गर्भवती व मातांना देण्यात येणाऱ्या आहाराची माहिती ऑनलाईन नोंदवता येते. केंद्रांमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी वाढते. तसेच सेविकांसाठी डिजिटल प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आले आहेत. WCD विभागाने 2025 मध्ये ई-लर्निंग पोर्टल सुरू केले आहे, जिथे सेविका ऑनलाईन अभ्यासक्रम पूर्ण करून प्रमाणपत्र मिळवू शकतात. कामाच्या अडचणी आणि सुधारणा. अनेक आंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी सरकारकडे काही प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. नियमित पगार वेळेवर न मिळणे, केंद्रांमध्ये पुरेशा सुविधा नसणे, पिण्याचे पाणी, स्वच्छता. कामाचा भार वाढला आहे, पण मानधन त्यानुसार नाही. पोषण आहाराचे साहित्य उशिरा मिळते. या अडचणींचा विचार करून शासनाने काही सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रनिहाय तपासणी पथके तयार करण्यात आली आहेत. केंद्राच्या इमारतींसाठी अतिरिक्त निधी 50 कोटी रुपये मंजूर केला गेला आहे. आंगणवाडी कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा योजनांमध्ये समाविष्ट करण्याचा विचार चालू आहे. शासन व केंद्र सरकारचे समन्वय. महिला व बालविकास मंत्रालय, WCD आणि महाराष्ट्र शासन या दोघांचा एकत्रित प्रयत्न आहे की आंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे मान्यता मिळावी. काही राज्यांनी हा निर्णय अंमलात आणला आहे. महाराष्ट्रात यावर विचार सुरू आहे. तसेच केंद्र सरकारने सक्षम आंगणवाडी 2025 नावाचा प्रकल्प सुरू केला आहे, ज्याचा उद्देश आहे प्रत्येक केंद्र आधुनिक आणि सुरक्षित करणे, सेविकांना प्रशिक्षण देणे, मातांना पोषणाबाबत जागरूक करणे. सेविकांच्या मागण्या आणि संघटनांचे आंदोलन. 2025मध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये आंगणवाडी सेविका संघटनांनी आंदोलन केले. त्यांच्या मुख्य मागण्या अशा होत्या: नियमित शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा मिळावा, पगार वाढ आणि पेन्शन योजना लागू करावी, केंद्रांची सुविधा वाढवावी. राज्य शासनाने या मागण्यांचा विचार करून तीन मुद्द्यांवर सहमती दर्शवली आहे. 1. मानधन पुनर्विलोकन समिती स्थापन करणे. 2. सेविकांसाठी विमा संरक्षण वाढविणे. 3. निवृत्तीनंतर आर्थिक सहाय्य देणारी योजना तयार करणे. सध्या महाराष्ट्रातील आंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या स्थितीत सुधारणा होण्याची दिशा स्पष्ट दिसते. वयोमर्यादा वाढ, डिजिटल प्रणालींचा वापर, प्रशिक्षण कार्यक्रम आणि प्रोत्साहन भत्ता या गोष्टी सकारात्मक बदल आहेत. तरीही काही महत्त्वाच्या गोष्टी अजून शिल्लक आहेत. सर्व जिल्ह्यांत समान पगार आणि सुविधा लागू करणे, आंगणवाडी इमारतींची दुरुस्ती, नियमित निधीपुरवठा सुनिश्चित करणे. या बदलांची अंमलबजावणी झाली तर आंगणवाडी व्यवस्था अधिक सक्षम होईल आणि महिला बालकल्याणाची पायाभरणी अधिक मजबूत बनेल. आंगणवाडी सेविका आणि मदतनीस या समाजाच्या मूलभूत विकासात मोलाची भूमिका निभावत आहेत. 2025 मध्ये शासनाने घेतलेली पावले, जसे की वयोमर्यादा वाढ, मानधन सुधारणा, डिजिटल युगाशी सुसंगत बदल, या सर्वामुळे त्यांच्या कामाचा दर्जा उंचावेल. महाराष्ट्रातील प्रत्येक सेविका ही गावाच्या विकासाची पहिली पायरी आहे. त्यांचे योगदान ओळखून शासनाने त्यांना सन्मान, स्थैर्य आणि न्याय देणे हीच खरी प्रगती ठरेल.
जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या JANATA परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.